मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेल्या 2 महिन्यांपासून वेगवेगळ्या घडामोडी सध्या आपणाला पाहायला मिळत आहेत. इकडे अजित पवारांचा करेक्ट कार्यक्रम भाजपने केला अशी चुळबुळ सध्या राजकीय वातावरणामध्ये समजते. भारतीय जनता पार्टी जवळ करते आणि पुन्हा धडाका लावते असा आरोप थेट शिवसेनेच्या वतीनं आदित्य ठाकरे यांनी केलाय. भाजपाने हे संपूर्ण कारस्थान उघड केलं असून भाजप आपल्या जवळ आलेल्या प्रत्येक राजकीय पक्षाला संपवते हा भाजपचा इतिहास आहे असं शिवसेनेच्या वतीनं सांगितलं गेलं. त्यामुळे अजित पवारांना हा मोठा धक्का अजित पवारांनी नाही तर भाजपाने दिला असल्याचं सगळ्यात मोठं वक्तव्य आदित्य ठाकरे यांनी केलं. याच वेळेस शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या पक्षामध्ये 40 आमदारांची प्रवेशाची तयारी, नेमकं काय घडतंय मित्रांनो बघूया. राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी केवळ सत्तेसाठी निर्माण झालेला पक्ष आहे. सत्तेसाठी काही करणारा पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीची ओळख आज आपण सगळीकडे पाहतो असं शिवसेनेचे नेते आदित्य ठाकरे यांनी जोरदार टीका केली आहे. या टीकेला पुढे बोलत असताना आदित्य ठाकरेंनी जोरदार भाजपला इशारा दिला असून आगामी काळामध्ये तुमचं राजकारण तुम्हाला भलं, परंतु तुमच्यासोबत एकही राजकीय पक्ष राहणार नाही, सगळे नेते पुन्हा घरवापसी करतील असाही उपरोधिक टोला भाजपला लगावला असून शिवसेनेमध्ये आता नेत्यांची रांग लागली असून त्यांना प्रवेश द्यायचा की नाही आता उद्धव ठाकरे ठरवतील. कारण की गेल्या काही महिन्यांपासून वर्षांपासून शिवसेनेतून बहुतांश नेते पळून जात होते. त्यांनी चोरी केली होती, पक्षाची चोरी, चिन्हाची चोरी, नेत्यांची चोरी केली होती. तेच नेते आता उद्धव ठाकरेंची नाक घासून माफी मागायला देखील तयार आहेत असं सध्या खात्रीलायक सूत्रांकडून सध्या समजू लागले. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंसाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला गेला आहे. सध्या उद्धव ठाकरे 3 दिवसीय मराठवाडा दौऱ्यावरती आहेत. शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन, शेतकऱ्यांच्या घरामध्ये जाऊन, गावागावापर्यंत, वाड्या वस्त्यांपर्यंत जाऊन शेतकऱ्यांशी संवाद साधत आहेत आणि वारे असं निर्माण झालंय की एका दौऱ्यामुळे महाराष्ट्राचं चित्र बदललंय असं सध्या जाणवतंय. मित्रांनो, उद्धव ठाकरेंनी केलेला हा दौरा भाजपला, शिंदेंना खूप महागात पडू शकतोय, कारण की शेतकऱ्यांच्या दृष्टीने या निवडणुका खूप महत्त्वाच्या असतात. ग्रामीण लेवलवरती ठाकरेंचं वजन किती मोठ्या प्रमाणात वाढेल हे हा दौरा सांगेलच, परंतु सध्या मात्र उद्धव ठाकरेंची खूप मोठी कमालीची प्रचंड लोकप्रियता मराठवाड्यामध्ये वाढल्याचं जाणवतंय. आम्ही कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते नाही, पण उद्धव ठाकरे हे खरेच शेतकऱ्यांची तळमळ असणारे नेते आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी आम्हाला फसवलंय, आम्हाला किती वेळा फसवलंय असं म्हणत नेत्यांनी थेट थेट आरोप केलेला आपल्याला दिसतंय, जाणवतंय. मित्रांनो, त्याचमुळे महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा एकदा ढवळून निघालेलं आहे. राज्यात जणू काही शांततेच्या पाण्यात अचानक भूकंप झाला की काय, भूकंप होणार की काय अशी चित्र निर्माण झाली आहेत. कारण आता चर्चा सुरू झाल्या आहेत. तब्बल 40 आमदार ठाकरे गटाच्या शिवसेनेच्या संपर्कात असल्याची माहिती समोर येत आहे.
हो, ही संख्या जरी छोटी नसली तरी 40 आमदार म्हणजे जवळपास अर्धा विधानसभा गट असल्याचं यावरून तरी निष्पन्न होतं. या 40 आमदारांच्या जोरावरतीच एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंना धक्का दिला होता. राज्यात सरकार पलटलं होतं. राज्यात उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपदाची खुर्ची देखील सोडावी लागली होती. या घडामोडीमुळे एकनाथ शिंदेंनी या 40 आमदारांना घेऊन गुवाहाटी गाठली होती आणि थेट मुख्यमंत्री झाले होते. परंतु मित्रांनो, काही दिवस सगळ्यांचे सारखे नसतात. दिवस बदलतात, दिवस येतात, दिवस जातात. मात्र मित्रांनो, आपला पक्ष, आपला नेता यावरती आपण कायम घट्ट धरून राहिलं गेलं पाहिजे. सगळं गेलं तरी चालेल, मात्र आपल्या ज्या पक्षाने मोठं केलं, ज्या नेत्याने मोठं केलं त्याला कदापिही विसरता कामा नये. हा राजकीय इतिहास महाराष्ट्राने किती वर्षापासून सांभाळला आहे आणि आता देखील तेच घडतंय. आणि हे आमदार कोणत्या पक्षाचे आपल्याला सांगायची गरज नाही, तर तेच आमदार आहेत जे 2 वर्षापूर्वी एकनाथ शिंदेसोबत धनुष्यबाण सोडून गेले होते. आता तेच आमदार पुन्हा एकदा मातोश्रीकडे पाहू लागलेत, उद्धव ठाकरेंकडे पाहू लागले आहेत. कारण की इथे मात्र भाजपने त्यांची खूप मोठी बंदोबस्त केला आहे, भाजपने त्यांची कोंडी केली आहे. ज्या प्रकारे उद्धव ठाकरे सत्तेत असताना त्यांची कोंडी केली होती, आता त्याच्याही पेक्षा जास्त अजित पवारांनी शिंदेची कोंडी तर केलीच, मात्र भारतीय जनता पार्टी तर थेट शिंदेगटाच्या मंत्र्यांच्या चौकशीसाठी आग्रही सुरू झाल्याचं दिसतंय. मित्रांनो, हे राजकारण बरं नव्हं, कारण की एकनाथ शिंदे देखील मुख्यमंत्री होते, त्यांनी देखील 2.5 वर्षे महाराष्ट्राचं राजकारण पाहिलं. मात्र मित्रांनो, भाजपला कधीही त्यांनी असं केलं नाही. मात्र सध्या भाजपा त्यांच्या विरोधात असं का वागते हे त्यांचे नेते, त्यांचे आमदार स्वतःलाच विचारू लागले आहेत. राज्यातील सत्ता समीकरण दिवसेंदिवस बदलत चालले आहेत. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंची युती अजित पवारांच्या राष्ट्रवादीशी होऊ लागली आहे. काही ठिकाणी भाजप आणि उद्धव ठाकरे एकत्र होऊ लागले आहेत. मात्र एकनाथ शिंदेच्या शिवसेनेशी जवळीक साधायला सध्या कोणताही पक्ष पुढे यायला तयार नसल्याचं यावरून जाणवतंय. म्हणजे सगळीकडेच राजकारणाचा संपूर्णपणे खोळंबा करून ठेवलाय, राजकारणाचा चिखल करून ठेवलाय. या चिखलामध्ये कोण कोण पुढे जाणार हे जरी माहीत नसतं तरी नेते मात्र या गड्यावरून त्या गड्यापर्यंत जाताना दिसतात मित्रांनो. आणि यातच मित्रांनो, शिंदे भाजप युतीत निर्माण झालेला गोंधळ, मतभेद आणि अविश्वासाचं वातावरण आता शिखरावरती पोहोचलं आहे. भाजप आपल्या गोटात सर्व सत्ता केंद्रित करत आहे. सर्व शिंदेगटाला मिळाली वचने हवेत फिरत आहेत. अनेक मंत्र्यांना फडणवीस आणि दिल्लीवरून येणाऱ्या आदेशांचा त्रास होत आहे. आता शिंदेगटातील कार्यकर्त्यांनाही जाणवतंय की आपण सत्तेत आहोत की विरोधात आहोत, पण सत्ता आपल्या हातात नाही हे आता जाणवू लागल्याने उद्धव ठाकरेंनी जे सांगितलं होतं अखेर तशाच प्रकारे घडताना दिसू लागले. अशा पार्श्वभूमीवरती 40 आमदारांचा ठाकरे सेनेत प्रवेश शक्यता ही केवळ अफवा नसून एक राजकीय वास्तव म्हणून पुढे येत आहे. मुळात ठाकरे गटाने गेल्या काही महिन्यात महाराष्ट्रभर आपली पकड पुन्हा मजबूत केल्याचं जाणवतंय.
उद्धव ठाकरेंच्या मराठवाडा दौऱ्याने देखील ही पकड अतिशय मजबूत झाले जाणवत आहे. कोकणात, मराठवाड्यात, विदर्भात सर्वत्र भगवा फडकवत आहे उद्धव ठाकरे. जोर देऊन राजकीय समीकरण साधू लागले आहेत. प्रत्येक आठवड्यात मातोश्रीवरचे पक्षप्रवेशाचे कार्यक्रम होत आहेत. माजी नगरसेवक, माजी सभापती, जिल्हा बँकेचे सदस्य, शेकडो कार्यकर्ते सगळे एकच म्हणतात, पुन्हा एकदा पाहिजे महाराष्ट्रात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याशिवाय महाराष्ट्राला पर्याय नसल्याचं काही नेत्यांचं म्हणणं आहे. या बदलत्या लाटेत आता अनेक शिंदेगट आमदार गोंधळलेले आहेत. भाजपकडून मिळणाऱ्या आदेशामुळे स्थानिक मतदार नाराज आहेत. तिकीट न मिळण्याची भीती आणि शिंदे यांचा कार्यकर्त्यापासूनचा वाढलेला दुरावा या सगळ्यामुळे ते पुन्हा घरट्याकडे वळत आहेत. अनेकांनी आधीच संपर्क करून केला ठेवला आहे. सूत्रांच्या मते काही आमदारांनी संजय राऊत आणि अनिल देसाई यांच्या माध्यमातून मातोश्रीशी संवाद देखील साधल्याची महत्वाची बाब आपल्यापर्यंत पोहोचते आहे. दरम्यान या सगळ्या राजकीय हालचालींच्या पार्श्वभूमीवरती अजून एक भलं मोठं समीकरण तयार होत आहे, ते म्हणजे राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांची जवळीक. होय, अनेक वर्षानंतर दोन्ही ठाकरे बंधूंमध्ये संवाद सुरू झाल्याचं वृत्त समोर येत आहे. मुंबई आणि ठाण्यातून या ठाकरे घराण्याच्या बालेकिल्ल्यात मनसे आणि शिवसेना जर एकत्र आली तर या लाटेला थोपवणं अशक्य असल्याचं काही आमदारांना सध्या जाणवत आहे. राज ठाकरे, उद्धव ठाकरे दोन्ही मराठी अभिमानाचे प्रतीक आहेत. भाषेवर, संस्कृतीवर त्यांनी मराठी माणसांच्या स्वाभिमानावरती दोघे ठाम आहेत. राज ठाकरे यांनी नुकत्याच घेतलेल्या सभेत पुन्हा एकदा मराठीसाठी लढा ही घोषणा दिली. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मित्रांनो, दोन्ही बंधू एकत्र येणं ही भाजपसाठी धोक्याची घंटा आहेच. इतर सगळ्या राजकीय पक्षांना आता मात्र खूप मोठा धक्का बसू लागलाय. मित्रांनो, याबद्दल आपलं मत काय? नक्कीच आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांची शिवसेना पुन्हा एकदा फुल फॉर्ममध्ये. धन्यवाद.